शहापूर तालुक्यातील कासगाव परिसरात समृद्धी महामार्गावर दोन ट्रकांमध्ये झालेल्या भीषण अपघातात ट्रक चालक आणि क्लीनर या दोघांचा जागीच मृत्यू झाला. हे दुर्घटना नागपूरहून मुंबईच्या दिशेने जात असताना सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी जीवरक्षक पथक घटनास्थळी दाखल होत मदत कार्य सुरू केलं. ट्रकमधील मयत चालक व क्लीनर यांचा मृतदेह जीवरक्षक पथकाच्या मदतीने बाहेर काढण्यात आला. शवविच्छेदनासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार समृद्धी महामार्गावर रस्त्याच्या कडेला एम एच चाळीस सी एम शेहेचाळीस बारा हा एक ट्रक बंद पडल्यानं तो उभा होता. त्याचवेळी मुंबईच्या दिशेने मागून येणाऱ्या सी जी शून्य चार एन डब्ल्यू एकाहत्तर एकसष्ट या ट्रक चालकाला अचानक झोप लागल्यानं त्याचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि त्या ट्रकने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला जोरदार धडक दिली. दरम्यान धडक देणाऱ्या ट्रकमधील लोखंडी सलाया ट्रकच्या पुढील भागात शिरल्या, ज्यामुळे ट्रकमधील चालक व क्लीनर दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. रात्रीच्या प्रवासादरम्यान डुलकी लागल्यानं हा अपघात घडला असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. घटनेनंतर महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती, मात्र पोलिसांनी तातडीनं ती सुरळीत केली. यावेळी शहापूर पोलीस निरीक्षक मुकेश ढगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, राष्ट्रीय महामार्ग सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे मॅडमसह इतर कर्मचारी व जीवरक्षक टीमच्या साहाय्यानं मदत करण्यात आली. सदर घटनेचा तपास शहापूर पोलीस करत आहेत. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.